पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाच्या पायाशी आपण जर नतमस्तक झालो तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते. महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. तर बांधवांनो, या पंढरपूरमध्ये मंदिरामध्ये अशी एक घटना घडली होती. पांडुरंगाच्या पायाशी एका भक्तानं प्राण सोडला होता. देवा, तुझं मला दास व्हायचे, मला दुसरं कुणाचंही दास व्हायचं नाही. आणि त्यावेळी बांधवांनो, अखंड या सृष्टीच्या मालकानं, पंढरपूरच्या पांडुरंगानं या भक्ताला आपल्या पायाशी लीन करून घेतलं होतं. मोक्ष प्राप्ती या ठिकाणी दिली होती. कोण आहे तो भक्त हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पाहावायचा आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांना, आपण पंढरपूरला गेल्यानंतर मंदिराच्या दक्षिण बाजूस समाधी आहे आणि त्या ठिकाणी तरटीचा वृक्ष आहे. आणि हा तरटीचा वृक्ष म्हणजे नक्की काय आणि कोण आहे हा भक्त? तर बांधवांनो, मंगळवेढा ही संतांची भूमी. या ठिकाणी अनेक संत होऊन गेले आणि याच मंगळवेढ्यामध्ये एक श्यामा नावाची वेश्या राहत होती. दिसायला अतिशय सुंदर, परंतु या श्यामा वेश्या आपल्या पोटासाठी देहविक्रीचा धंदा करत होती. दिवसामागून दिवस चालले होते आणि या वेश्येला एक सुंदर अशी मुलगी होती आणि या मुलीचं नाव कान्होपात्रा होती. दिसायला अतिशय सुंदर. कान्होपात्रा अतिशय सुंदर अशी नृत्य करत होती आणि अति सुंदर गात होती की स्वर्गातील अप्सरेला सुद्धा लाजवेल असं असं सुंदर नृत्य करत होती ती. तिच्या आईची इच्छा होती की कान्होपात्रानं माझ्यासारखाच व्यवसाय पुढं करावा देहविक्रीचा, परंतु ते कान्होपात्राला पसंत नव्हतं. आणि कान्होपात्रा ही भगवंताची भक्ती करत होती. पांडुरंगाचे अभंग गात, अतिशय सुंदर आवाज होता. आणि असे दिवसामागून दिवस पुढे चालले होते. पुढं मंगळवेढ्यातून वारकऱ्यांची एक dindi चालली होती. एके दिवशी कान्होपात्राची इच्छा होती की मला एकदा तरी पंढरपूरला जायचे आणि भगवंताचं दर्शन घ्यायचे. आणि याच वेळेस या मंगळवेढ्यातून एक dindi वारकऱ्यांची चालली होती. कान्होपात्रा पळत पळत आपल्या घरातून बाहेर आली आणि त्या वारकऱ्यांना विचारले की तुम्ही कुठं चाललाय? वारकऱ्यांना सांगितलं, आम्ही पंढरपूरला चाललोय पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. तिने विचारलं, मी येऊ का? वारकरी म्हणले, चला. कान्होपात्रा आपल्या घरी गेली, आपल्या आईला विचारलं, मी पंढरपूरला जाते. आईनं सांगितलं, जा. आणि या मंगळवेढ्यातून कान्होपात्रा वारकऱ्यांच्या बरोबर चालत पंढरपूरला आली. पंढरपूरला आल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेतलं. भगवंताकडे पाहिल्यानंतर ते भगवंताचं मनमोहक रूप पाहून कान्होपात्रा फार आनंदित झाली.
मंदिराच्या बाहेर आली आणि ती भगवंताचंच त्या ठिकाणी नामस्मरण करायला लागली. अक्षरशः पंढरपूरच्या मंदिराच्या बाहेर तिनं नृत्य केलं, भगवंताचं गायन करू लागली. जवळजवळ सात ते आठ दिवस कान्होपात्रा पंढरपूरमध्येच राहिली. तिला पंढरपूरमधून बाहेर जाऊशीच वाटत नव्हतं. परंतु सात आठ दिवस गेल्यानंतर तिच्या आईचं बोलावणं आलं की कान्होपात्रा मंगळवेढ्याला निघून ये. आणि त्या ठिकाणाहून कान्होपात्रा परत मंगळवेढ्याला आपल्या घरी गेली. परत चार दोन दिवस झाल्यानंतर त्या ठिकाणी या मंगळवेढ्यातील काही वाईट लोक होती, पापी होती, त्यांना हे सगळं पाहवलं नाही कान्होपात्राची भक्ती. आणि त्यांनी बिदरच्या बादशाला सांगितलं. बादशाकडे गेली लोक, बादशाला सांगितलं की बादशाह, की मंगळवेढ्यामध्ये एक सुंदर, अति सुंदर स्त्री आहे, अतिशय सुंदर नृत्य करते, गायन करते, तर ही सुंदर स्त्री तुमच्या दरबारात अतिशय चांगली दिसल, दरबारात शोभेल, मंगळवेढ्यात तिचं काय काम आहे? हे ऐकल्यानंतर या बादशाला फार आनंद झाला आणि त्यांना आपलं सैनिक मंगळवेढ्याच्या दिशेनं पाठवलं. कान्होपात्राला समजलं की बादशाचे सैनिक या ठिकाणी येत आहेत आणि मला ते आता घेऊन जातील. बादशाह हा फार पापी होता. कान्होपात्रानं भगवंताचं नामस्मरण त्या ठिकाणी चालू केलं. सैनिक तर मंगळवेढ्यामध्ये आले, कान्होपात्रेचा शोध घेत होते, कान्होपात्राच्या घराजवळ आले आणि त्यावेळेला कान्होपात्रानं सांगितलं की मला फक्त एकदा पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या पंढरपूरमध्ये जाऊन आणि मी परत येते आणि नंतर मला तुम्ही घेऊन जा. आणि भगवंताचं नामस्मरण करत कान्होपात्रा पंढरपूरला जाऊन पोचली. रात्रभर भगवंताचं नामस्मरण केलं की देवा, मला आता तुझी दासी बनव, मला दुसरे कुणाचीही दासी बनायचं नाही. अखेरची माझी इच्छा पांडुरंगा तू आता पुरी कर. आणि बांधवांनो, कान्होपात्रा सकाळी मंदिरात गेली, भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाली आणि त्याच ठिकाणी बांधवांनो कान्होपात्रानं पांडुरंगाच्या पायाशी आपला त्या ठिकाणी देह अर्पण केला, प्राण सोडला. आणि या ठिकाणी बांधवांनो स्वतः पांडुरंगानं मोक्ष प्राप्ती कान्होपात्राला त्या ठिकाणी दिली. कान्होपात्राला स्वतःमध्ये एक विलीन करून घेतलं म्हणावं लागेल. त्यामध्ये पुजाऱ्यांनी घटना पाहिली की कान्होपात्राचा प्राण गेला त्या ठिकाणी. पुजाऱ्यांनी कान्होपात्राला घेतलं आणि मंदिराच्या दक्षिण दिशेस त्या ठिकाणी कान्होपात्राची समाधी तयार केली. आणि बांधवांना आजही त्या ठिकाणी जो तरटीचा वृक्ष आहे वाळलेला, हे कान्होपात्राचं प्रतीक आहे. आपण पंढरपूरला गेल्यानंतर अवश्य त्या ठिकाणी कान्होपात्राच्या समाधीच्या ठिकाणी नक्की नतमस्तक व्हा. केवढी मोठी एक निष्ठ भक्ती होती. शेकडो वर्षाचा जरी काळ गेला तरी कान्होपात्राचे आजही अभंग आपण ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी होतं, पाणी येतं.
तर बांधवांनो, अशी एकनिष्ठ भक्त आहे बघा. देवाने या ठिकाणी स्वतः मोक्ष प्राप्ती करून दिली बघा आपल्या भक्ताला. म्हणून बांधवांनो, पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाच्या पायाशी जर नतमस्तक झालो मनापासून, इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे, तर भगवंत आपल्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून नक्की मुक्ती देतो पहा. आणि संतांनी बी आपल्याला तेच सांगितले. त्यासाठी बांधवांनो, पंढरपूरला आपण अवश्यच जा. तर सुंदर अशी कथा संत कान्होपात्राची ही जर आपल्याला आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला नक्की एक लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाच्या पुण्यभूमीचं नाव एकदा नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.